नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान योजनेच्या एकोणाविसाव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची माहिती घेणार आहोत. आता याबद्दल ऑफिशियल नोटीससुद्धा केंद्र सरकारकडनं जारी करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला डेट पाहायची असेल तर पी एम इव्हेंटच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही डेट पाहू शकता. पी एम किसान योजनेचा जो एकोणाविसावा हप्ता आहे त्याचं वितरण केव्हापासून केंद्र सरकार सुरू करणार आहे. आता या योजनेमध्ये एकोणाविसावा हप्ता जो आहे तो नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, म्हणजे कोणत्या लाभार्थ्यांना भेटणार आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांना हा एकोणाविसावा हप्ता भेटणार नाही याच्याबद्दलची माहितीसुद्धा सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्त्वाच्या योजनेबद्दलची सगळी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जर आपल्याला पी एम किसान योजनेबद्दल माहीत करून घ्यायचं आहे तर आपल्याला पी एम इव्हेंट्स या साईटला भेट द्यावी लागेल. आता या साईटला व्हिजिट करण्यासाठी गुगलच्या सर्च बॉक्समध्ये तुम्ही पी एम इव्हेंट्स हे टाईप करायचं आहे. आता पी एम इव्हेंट्स टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर वेगवेगळे ऑप्शन्स ओपन होतात. आता त्याच्यापैकी हा जो पहिला ऑप्शन आहे my G O V dot in याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पी एम इव्हेंट्सची वेबसाईट ओपन होईल आणि या वेबसाईटलाच आपल्याला सरकारकडून पी एम किसान योजनेबद्दलची महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. आता ही वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला या वेबसाईटचा इंटरफेस दिसतो आणि याच्यामध्ये आपल्याला एक नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे, ती म्हणजे P M Modi will digitally transfer the nineteenth installment to nine point seven crore P M Kisan beneficiaries आणि याची तारीखसुद्धा इथे देण्यात आलेली आहे आणि ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जो इव्हेंट होणार आहे, जो चोवीस तारखेला इव्हेंट होणार आहे, त्या इव्हेंटमध्ये पी एम किसान योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. म्हणजे पी एम किसान योजनेचा जो एकोणाविसावा हप्ता होता, ज्या हप्त्याची लाभार्थी आतुरतेने वाट पाहत होते, त्याची सुरुवात म्हणजे तो लाभ देण्याची सुरुवात चोवीस फेब्रुवारीपासून म्हणजे या इव्हेंटपासून होणार आहे. खाली स्क्रोल करत गेलो तर आपल्याला दिसते की इव्हेंट स्टार्टिंग याचा टाईम इथे दिलेला आहे, म्हणजे या इव्हेंटला सहा दिवसानंतर सुरुवात होणार आहे आणि त्या दिवसापासूनच म्हणजे सहा दिवसानंतर पी एम किसान योजनेचा जो एकोणविसावा हप्ता आहे, एकोणविसावी इन्स्टॉलमेंट आहे, तिचं वितरणसुद्धा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की पी एम किसान योजना जी आहे त्या योजनेचं वितरण म्हणजे त्याचा हप्ता देण्याची सुरुवात ही चोवीस फेब्रुवारीपासून होणार आहे. आता ही पहिली महत्त्वाची माहिती तर तुम्हाला समजली असेल, परंतु आता सगळ्याच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे का, तर त्याच्यासाठी सरकारने काही महत्त्वाच्या अटी ठेवलेल्या आहेत. आता त्या अटी कोणत्या याची आपण माहिती घेणार आहोत. आता तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता भेटणार आहे का नाही याच्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याजवळ तीन अटी आहेत. म्हणजे ज्या सरकारने तीन अटी ठरवल्या आहेत त्या अटी आपण पूर्ण केलेल्या पाहिजे. आता ज्यावेळेस आपण पी एम किसान योजनेच्या पोर्टलवर लॉग इन होतो त्यावेळेस आपल्याला तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस दिसतो. याच्यामध्ये आपल्याला हे जे तीन ऑप्शन दिलेले आहेत, लँड सीडिंग, त्याच्यानंतर आहे ई के वाय सी आणि त्याच्यानंतर आहे Aadhaar bank account seeding status. आता हे तिन्ही जे ऑप्शन आहेत हे आपल्या अकाउंटमध्ये यस म्हणून आले पाहिजे तरच आपल्याला पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता मिळेल. जर हे आपल्याला याच्यापैकी समजा आपले दोन ऑप्शन यस आहेत आणि एक ऑप्शन नो आहे तर मात्र आपल्याला पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता मिळणार नाही, याची या ठिकाणी सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. परंतु आता आपल्या मनात प्रश्न येतो की ज्यांना पी एम किसान योजनेचे आधीचे हप्ते भेटलेले नाही आहेत तर त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे का? म्हणजे ज्यांना सतरावा अठरावा हप्ता मिळाला नाही आहे तर त्यांच्यासाठी ही गोष्ट गरजेची नाही. फक्त एकोणाविसावा हप्ता म्हणजे एकोणाविसाव्या हप्त्यापासून सरकारने हा एक नवीन नियम तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये land seeding, E K Y C आणि Aadhaar bank account seeding status या तिन्ही गोष्टी ज्यांच्या अकाउंटमध्ये येस असतील त्यांनाच पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता मिळेल. परंतु ज्यांचे आधीचे जे हप्ते आहेत, सतरावा किंवा अठरावा हप्ता असेल तर त्याच्यासाठी याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसते की याच्यापुढे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ई के वाय सी ही केलेलीच पाहिजे. ई के वाय सी शिवाय तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यासोबत तुमचं लँड सीडिंग हे झालेलंच पाहिजे, ही सुद्धा एक महत्त्वाची अट आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधार कार्डसोबत लिंक झालेलं पाहिजे, तरच तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते मिळतील. म्हणजे एकोणाविसाव्या हप्त्यापासून सरकारने या महत्त्वाच्या अटी लाभार्थ्यांपुढे ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजलं असेल की पी एम किसान योजनेचा निधी म्हणजे एकोणावीसवी इन्स्टॉलमेंट ही केव्हापासून सरकार वाटणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात का, म्हणजे तुम्हाला तो मिळेल की मिळणार नाही, किंवा जर भेटणार नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही कोणता क्रायटेरिया पूर्ण केला पाहिजे, याच्याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळालेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला आवडलासुद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या योजनेसंबंधी तुमच्या मनात जर काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारायला विसरू नका.